मलाही आतापर्यंत हेच वाटलं की एक एक कांदा पेरला की एकच त्याला गोंडा येणार आहे का?
नाही, 40,000 रुपयानं कॅश पैसे देतात, चेक देतात समजा.
बरं, हां.
आणि नंतर पोळ्याला बोनस देतात. एका कांद्याला 5 पासून 10पर्यंत गोंडे.
नमस्कार शेतकरी मंडळी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. प्रत्येक शेतकरी हा भाऊचं म्हणणं आहे की जैविककडे शेतकरी हा वळलेच पाहिजेत आणि जैविकमुळे फायदे काय आहेत. आणि या भाऊचं जवळपास 4 एकर शेती आहे. 2 वर्षापासून जैविककडेच त्यांचं जास्त लक्ष लागलेलं आहे. आपण 2 मिनटं त्यांची माहिती घेऊ. दादा, सर्वप्रथम मला तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव आदित्य नंदकिशोर गालट, राहणार खामखेड, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
तर हा जो तुम्ही कांदा लावलेला आहे हा कोणत्या कंपनीचा आहे?
हा प्रशांत सीड्सवाल्याचा आहे.
प्रशांत सीड.
जळगावचे आहेत ते.
हो. तर यांनी दुसरा विषय असा घेतला की आंतरपीक अजून या कांद्यातनी घेऊन राहिले ते. आंतरपीक म्हणजे आपलं काय मेथी.
मेथी.
मेथीचं आंतरपीक जवळपास एका महिन्यात असते आहे ना?
हो, एका महिन्यात 30 दिवसात वावर खाली आहे.
एका महिन्यात. तर आदित्य भाऊ, मला एक तुम्ही सांगा की हे जे तुम्ही कांदा जळगावून आणला म्हटलं आहे ना
नाही, ते घरपोच आणून देतात आपले, जळगाववाली कंपनी आहे प्रशांत सीड्स म्हणून.
पूर्ण? बरं. तर जवळपास काय क्विंटल देतात तुम्हाला?
हे 20 रुपये किलोनं म्हणजे 2000 रुपये क्विंटलनं कांदा दिलेला आहे त्यांनी.
बरं.
तर अर्धे पैसे 10,000 रुपये समजा आपण एका एकराचे 10 क्विंटलचे भरलेले आहेत आणि 10,000 ते बियावर काढतात.
बियावर काढतात आहे ना. किती एकरा क्षेत्र आहे मग हे तुमचं?
हे 2.25 एकराचं.
2.25 एकरा क्षेत्र आहे. जवळपास मग याला 1.25 एकराचं.
2.25, सव्वा एकराचं समजा.
तर जवळपास याला म्हणजे किती दिवसाचं पीक आहे?
हे कांद्याचं पीक 4.5-5 महिन्याचं आहे.
4.5-5 महिने. मग याच्यापासून उत्पन्न किती रुपयाचं होऊ शकते?
याच्यापासून एका एकरातनी 1.5 ते 2 लाखापर्यंत.
1.5 ते 2 लाखाचं. मग याचे गोंडे कंपनीच येणार घ्यायला?
हो, म्हणजे गोंडे आपण तोडायचे मजूर लावून आणि नंतर त्यांचीच मशीन येते, मशीननं काढून गिळून ते ताबडतोब बी आपल्यासमोर मोजून घेऊन जातात आणि तिथून 15 ते 20 दिवसानं 40,000 रुपयानं कॅश पैसे देतात, चेक देतात समजा.
हां, मजूर लावून. हां हां. बरं, हां.
आणि नंतर पोळ्याला बोनस देतात.
असं का?
त्यांना जर समजा चांगलं प्रॉफिट आलं त्याच्यामध्ये तर मग आपल्याला बोनस देतात.
बरं, याची व्यवस्थापन नेमकं काय काय करावं लागते मग याचं? जैविक जे म्हटलं तुम्ही आता, तर जैविकचा जो विषय आहे तो जैविक कोणत्या कोणत्या म्हणजे औषधी वगैरे काय घेता मग तुम्ही?
तर आपण याच्यातनी पिकीवाल्याचं समजा ट्रायकोडर्मा,
हो.
याची ड्रिचिंग करणं, खत अन्नपूर्णा आहे मल्टिप्लेक्स कंपनीचं, असे खत फवारण्या.
हो.
तर तिथून नाही झालं, पसुरा गोल्ड म्हणून आहे. पसुराचे प्रोडक्ट चांगले आहे.
बरं बरं. आणि किती क्विंटल लागलं म्हटलं तुम्हाला लागवड करायला?
याच्यातनी 16 क्विंटल लागलेला आहे.
16 क्विंटल म्हटलं म्हणजे आज 16 आणि 16 32, 32,000 रुपये आज.
हो, 32,000 रुपये. 16,000 रुपये आपण पहिले भरलेले आहे आणि 16,000 ते बियाण्यावर काढतात आपल्यासोबत.
हां, बरोबर. आणि किती रुपयानं घेतला म्हटलं कांदा मग त्यांनी हे बियाणं?
बियाणं 40,000 रुपये क्विंटलनं घेतात ते.
40,000 रुपये क्विंटल आहे ना?
म्हणजे 400 रुपये किलो.
400 रुपये किलो आपल्याकडून शेतकऱ्याकडून घेतात ते
हो, बोनस जे देतात ते वेगळं समजा.
देतात आहे ना?
मागच्या वेळेस 80 रुपयानं बोनस दिलं होतं. समजा 4800 रुपये, 48,000 रुपये क्विंटलनं आपल्याला कांदा पडला होता बी.
48 बी पडलं होतं आहे ना? आणि तुम्ही दर मागच्या वर्षी घेतलं होतं आहे ना?
हो, मागच्या वर्षी घेतला होता.
मागच्या वर्षी तुम्हाला जवळपास किती झाला होता मग?
मागच्या वर्षी पाणी आल्यामुळे कमी लागला होता रिझल्ट. तर 2 एकर होता आपला, 20 क्विंटल कांदा.
बरं.
20 क्विंटलमध्ये 3.5 क्विंटल झाला होता.
350 क्विंटल, 3.5 क्विंटल बी झाला होता आहे ना?
नाही, 3.5 क्विंटल बी. हां हां.
बरं, एक तुम्ही मला एक सांगा की आता मग याला सर्व जैविकच फवारणी वगैरे, ड्रिंकिंग वगैरे सर्वच आहे ना?
हो, सर्व जैविक, सर्व सर्व जैविक.
तर जवळपास तुमच्या गावातनी किती जणांना पेरलेला आहे मग शेतकऱ्यांनी?
तरी 10 शेतकऱ्यांनी, 8-10.
हाच कांदा पेरलेला आहे ना प्रशांतचा?
हो, हा प्रशांत.
म्हणजे याचं म्हणजे जे डिस्ट्रीब्युटर आहे किंवा जे कंपनी आहे शेतकऱ्याला कोणत्याच प्रकारे त्रास देत नाही, म्हणजे पैशाच्या वगैरे हे ते सर्व.
नाही, काहीच नाही त्रास पैशाच्या बाऱ्यात काहीच नाही.
तर जर याची जर माहिती समजा कोणाला जर लागली तर तुमच्या संग कॉन्टॅक्ट केला चालेल का मग? जर तुम्ही सांगू शकाल एखाद्या शेतकऱ्यांना?
हो हो, आपल्यासोबत केला चालते, नाही तर देऊळगावले अळव साहेब म्हणून आहे.
नाही, बरोबर आहे. एखाद्या शेतकऱ्याला समजा आता जैविक घ्यायचं आहे, कधी कधी माहीत नसते, तर मला तुमचा मोबाईल नंबर सांगा बा.
7823050815.
बरं. तर आणि याच्यातनी आता हे जे तुम्ही मेथी लावलेली आहे तर जवळपास तुम्हाला काय आशा आहे की बा आंतरपीक जर तुम्ही घेऊ राहिले जैविकचं तर किती व्हायला पाहिजे याच्यातनी?
एवढ्या याच्यात मेथी आपल्याला कमीत कमी 30 ते 40 क्विंटलपर्यंत गेली
30 ते 40 क्विंटलपर्यंत
आहे. तशी 50च समजा, पण आता वातावरण चांगलं नाही त्याच्यामुळे.
बस का? हो, बरं. तर मला एक तुम्ही एक सांगा की आता हे जे धूर पडून राहिली तर याच्यापासून या कांद्याला काही फरक वगैरे काही असं तसं काही का जैविक असल्या कारणानं काही फरक पडत नाही?
सध्या नाही, सध्या काही फरक नाही, तसा मामूली पडते समजा फरक, पण फवारणी चालू केली, ड्रिचिंग हे ते.
हां, बरोबर. तर आता हां
आणि विशेष म्हणजे धूर पडली की कुटार जे आहे ते आपण सकाळी आणि संध्याकाळी चौकून पेटवतो, तर त्यानं खूप सारे समजा फवारणी बिन वाचते आपली, आणि जास्तीत जास्त समजा पांढरे कीटकं हे ते काहीच राहत नाही होता होता.
हां हो, काहीच राहत नाही. प्रत्येक शेतकऱ्यांनी समजा तुम्ही शेतकऱ्याबद्दल शेतकऱ्याला काय सांगू शकाल समजा की ज्या शेतकऱ्यांना कांदा पेरलेला आहे?
हो, धुपट कांदा म्हणा का मेथी म्हणा, काही कोणतं बिन पीक जास्तीत जास्त धूर पडली की धुपट करायलाच पाहिजे संध्याकाळी आणि सकाळी.
दुप्पट. हां,
सकाळी म्हणजे तरी 6 वाजता.
सकाळी 6ला समजा आहे ना?
धुपटानं लय म्हणजे 50% फरक पडते.
बरोबर बरोबर बरोबर.
तेवढीच फवारणी वाचते आपली.
शेतकरी तेवढीच फवारणी वाचते.
हो.
तर हे जे मेथी आहे आता हे एका महिन्याचं पीक आहे ना मग हे?
एका महिन्याचा आता सध्या 15 दिवसाची झालेली आहे.
15 दिवसाची. आणि या जर समजा जर चांगला भाव मिळाला.
सध्या 70 रुपये किलो भाव चालू आहे.
हो,
आपल्याला 70ची आशाने 20चा भेटला तरी लय झाला.
बरोबर आहे, बरोबर. तर वावर एकदम चांगलं दिसू राहिलं तुमचं, तण वगैरे काहीच नसल्याकारणानं. आदित्य भाऊ, मला आता एक हा जो कांदा आहे याला असं फडदळे फुटलेले आहेत, तर याला एकच गोंडा लागणार आहे का कसं काय, याची माहिती पाहिजे होती मला, म्हणजे शेतकऱ्यासाठी.
नाही नाही, याला एक गोंडा नाही तरी कांदा समजा कमजोर आहे का कसं त्या कांद्यावर डिपेंड आहे समजा ते.
हां, बरं बरं बरं. हां
तर हे आता याले समजा हे काहीच कामाची पाल नाही आपल्या.
हां,
याच्यानंतर हे जे टोंगळ्याच्या वरे वरे पाल येते तेव्हा याच्यामधून जे कांडी फुटते त्याला ते गोंड्यासारखे येतात.
बरं बरं. हां,
एका कांद्याला 5 पासून 10पर्यंत गोंडे येतात. तर कोणता कमजोर जर असला तर 2-3 पण येतात, पण 10पर्यंत येतात.
5
एका कांद्याला 10 गोंडे.
10 पर्यंत एका कांद्याला 10 गोंडे येतात आहे ना,
हां, 10, 8, 5
म्हणून त्याची जे झडती आहे ते त्या याच्यावर डिपेंड्स आहे ना.
झडती आहे. हा, याच्यावर डिपेंड आहे. आणि विशेष म्हणजे ते येऊन बिन मधमाशा जे आहेत ते जर्मिनेशनसाठी समजा म्हणजे ते बिन आल्या पाहिजे.
हां,
तर ते आपण जे जैविक करतो त्याचा फायदा आपल्याला ते मधमाशाचा जास्त आहे.
हां,
मधमाशा जैविकच्यानं जास्त आवर्जून येतात, रासायनिक असल्यामुळे काही.
बरोबर. तर जैविकच्यानं हा एक तुमचा एक फायदा आहे आणि जवळपास एका कांद्याला 8 ते 10 गोंडे लागू शकतात.
हा हो, लागू शकतो.
तर याचं जेव्हा समजा आता हे 2-2.5 फूट होईल तेव्हा याचे दीड फुटणार आहे का त्याचे?
हा, डीर आतमधून येतात ते आणि त्याला ते पांढऱ्या गोंड्यासारखे छोटे छोटे येतात.
हां हां. तर आता हे सध्या नुसतं पाल आहे, आहे ना हे?
हो, हे पाल आहे, हे मोठी मोठी होते, साईडची मग पळत जाते आणि याच्यामधून.
हां. बरं, याच्यातून ते डीर फुटणं चालू होतं दुसरे, म्हणजे ते जे डीर फुटतील ते आहेत नेमकं ते कामी आहे ना.
हो हो, ते आपल्या कामाचे समजा नाही.
बरं, चला ठीक आहे. हा एक विषय राहिलाच होता, आपण आदित्य भाऊजवळून हे माहिती घेऊन घेतली नेमकं की कधी कधी काय होते की नवीन शेतकरी असतात आणि नवीन शेतकऱ्यांना काही काही गोष्टी याच्या माहीत नसतात, म्हणून मग नेमकं मलाही आतापर्यंत हेच वाटलं की एक कांदा पेरला की एकच त्याला गोंडा येणार आहे का, परंतु तुम्ही चांगली माहिती दिली आणि चांगलं सांगितल्याबद्दल खरोखर धन्यवाद.
हो. नाही नाही, धन्यवाद.
आदित्य भाऊनं आपल्याला चांगली माहिती दिली आणि त्यांनी वार्षिक उत्पन्न किती घेतात हेही पूर्ण आपल्याला सांगितलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद आदित्य भाऊ.
धन्यवाद.
तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.